हे जा रे अमन, जल्दी से लेके आ.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आज खूप दिवसामधून मी व्हिडिओ बनवत आहेत, लाँग व्हिडिओ, कारण की मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बोलली होती की माझे जे सासरे आहे, सासऱ्यांचे भाऊ, ते म्हणजे देवाघरी गेले. तर मग त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम, एक 13 दिवस तिकडेच दोन्ही टाईम स्वयंपाक वगैरे घेऊन जायचं. तर मग व्हिडिओ काढायला नव्हतं वेळ भेटत. तर हे बघा, तर हा पण व्हिडिओ आहेत ना तो काही सुरुवातीचा आहे आणि त्याच्यानंतर एक दोन दिवसानंतर आत्ताच आहेत. तर हा व्हिडिओ पहिलाच आहेत, तर अपलोड करायची विसरली मी, कारण की लगेचच माझे जे सासरे आहेत ते देवाघरी गेले. तर ह्या सर्व याच्यामध्ये काही करता आलं नाही मला. तर हे बघा, मुलांचे जे कपडे शिल्लक होते, म्हणजे स्कूलचे कपडे, तर सुरुवातीला घेतले होते मी, पण मग दुकानामध्येच पॅन्ट किंवा हे जे त्याचा हा कोट आहे, हा कोट शिल्लक नव्हता, तर आता आम्ही घेत आहोत. तर हे बघा, त्याला असा कोट आहे, आता नववीला गेला ना तो, तर मग त्याला इथे हा कोट आहेत आणि दुसरं एक पॅन्ट पण घेतली आहेत, फुल पॅन्ट. आणि पावसाळ्याचं कसं डबल कपडे लागतात, जर एक जर ड्रेस ओला झाला तर दुसरा तो घालून जाऊ शकतो, तर म्हणून मी डबल त्याला पॅन्ट पण घेतली आहेत.
केन केले ते छोटे मुलांचे वरती. हा, यांचे पीटीचे छोटे मुलांचे आणि रेग्युलरचे वरती.
ड्रेस नको काव्या, चाल पटकन. ए बाळा, चाल ना. हा.
प्रिंटेड आहे.
या पण खोलून दाखवा.
काय ह्याच्यावर प्लास्टिक आहे ना कोटिंग.
1 रुपयाला काय तुला काहीच नाही.
आणि यानंतर आलो होतो दुसऱ्या शॉपमध्ये. इथे माझ्या मुलासाठी जॉमेट्रिकल कंपास घ्यायची होती. त्या दरवर्षी घेत असतो, पण मागच्या वर्षीची त्यांनी पूर्ण खराब करून टाकली, तर म्हटलं चला आता नवीन घेऊयात. तर हे बघा, इथे दोन तीन कंपास बघितले मी, तर ही सर्वात जी चांगली कंपास आहेत कॅमलिनची, तर तिथे मी घेते आहे ती. आणि त्याच्यानंतर त्याच्या काही एक दोन ॲडिशनल बुक्स पण होत्या, तर त्या पण घेत आहेत, जशी ग्राफ बुक, वॉटर सिक्युरिटी, सायन्सची, तर ह्या दोन तीन बुक्स मी घेतल्या आहेत. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो तिथे इलेक्ट्रिक शॉपमध्ये. तर इथे आम्हाला हे पाणी गरम करण्यासाठी ही जी कॉईन आहेत, तर ही कॉईन घ्यायची होती. तर हे बघा, बघत आहोत आम्ही कुठली घ्यायची काय, किंवा आता कधी वापरलेली नाही आहेत.
फोन लांबच आहे ना बा.
शेगडी घ्या ना
घ्या चला.
बाबा बाबा केव्हा जाते, दादा पण जातो.
पाणी असल्यावर आहे ना, तर पण उभं
हम्म.
पाणी नसल्यावर मग 5 मिनिटं बी जसं माशासारखं आहे, बिगर पाण्यात मासा खतम.
घे चला, ठेवा खाली टाकायच्या.
काय फोटो काढायचा त्याला?
ते नाही म्हणता.
गॅरंटी त्याची पण नाही.
काय असं काढ तिकडे पाय, खाली पाय ना, त्यांच्या तोंडाला दिसत.
Cash cash.
Phone पे नाही का?
नाही.
बंद केलं?
बंद म्हणजे जवळजवळ नाहीच आहे.
फोन पे चालतं ना हो मग. कुठे गेलं का फोन पे घेतो. बंद कर, नको तू इकडे. बस नको.
राहू दे, होते ना, मी काय करू ते नाही करत. दाखव ना.
आता बस की.
आणि हे बघा, त्यानंतर इकडे आलो होतो मोबाईलच्या शॉपमध्ये आणि माईक घ्यायचा होता मला इथे मोबाईलच्या शॉपमध्ये. आपला जो कॉलर माईक आहे तो माईक इथे घ्यायचा होता. तर मग इकडे आलो होतो आम्ही आणि इथे बघत आहोत की माईक आहे की नाही. पण मग आम्हाला या शॉपमध्ये छोटा माईक काही भेटला नाहीत. इथं सर्व मोठे मोठे माईक होते, तर कॉलर माईक अगदी छोटा असा बटन टाईप असतो, तो आम्हाला इथे नाही भेटला. तर मग म्हटलं आता दुसरा एखादा शॉप बघूयात.
मग बारीक छोटा इकडं असं तसे नेले, तसं वापरून पाहिले. असा छोटा एकदम नाही का, असा गोल छोटा राहतो तो.
वायरलेस 1500 लय आहे.
मग.
मी मागवलं ऑनलाईन, पण तो जास्त वेळ लागेल ना त्याला, 3-4 दिवसांनी.
पण हा मोठा आहे ना हो, मोठा वाटतो ना.
लय मोठा आहे तो, बारीक.
मग तेच ना, बारीक राहतो नाही का ते गोल. दुसरी ती मारून घेता येईल, चल त्याला. हम्म?
पुढे बेलचं दुकान, बेल भेट.
करत नहीं होता ये सब तरह से। 200 रुपये फिर, हाँ, 200।
200 रुपये.
नरम हुआ फिर उसको कैसा है, रस होता है उसका, नहीं फिर इसका रस।
घे काव्या. आता पप्पा म्हणा डिकीतच ठेवा.
किती जोडे?
डिकीत ठेवा.
आणि हे बघा, इकडे आम्ही आंबे पण घेतलेत. आंबे, थोडेसे ड्रॅगन फ्रूट. तर मुलं कसं स्कूलमध्ये जातात, मग त्यांना हे जे फ्रूट वगैरे आहे ते आवडतात. आणि आता आंब्याचा सीझन संपतच आला आहे, तर म्हटलं चला शेवटचे खाऊन घेऊयात. तर ते चांगले 3 किलो आंबे घेतलेत, एक दोन व्हरायटी घेतल्या आहेत वेगळ्या वेगळ्या. तर केशर काही आता अवेलेबल नाही आहेत, म्हणून दशहरी घेतला आहेत, तो पण छान लागतो केशरसारखा. आणि त्यानंतर परत दुसऱ्या शॉपमध्ये आलो इथे माईकच बघण्यासाठी, कारण की पहिल्या ठिकाणी गेले होतो ना, तिथे काही माईक भेटलेला नाही. तर मग चला म्हटलं इकडं बघूयात. आणि इकडे एक दोन माईक मी बघितले तर मला एक पण असा आवडला नाहीत, कारण की सर्व होते ते मोठे मोठे होते आणि मला छोटा माईक हवा होता, जो एकदम बटन टाईप असं छोटासा कॉलरला लावलेला. तर तसा माईक इथे काही अवेलेबल नव्हता. मी खूप एक 2-3 शॉप बघितले तर मला कुठंच भेटला नाही आहेत. तर कॉस्टली पण होते आणि पैशाचं काहीच नाही, पण मग माईकच व्यवस्थित मला असा म्हणावा असा भेटला नाही. आणि माझ्या मिस्टरांनी ऑर्डर पण केलेला आहेत. बघू मग आता ऑर्डर केलेला कसा भेटतो तो. तो जर चांगला असेल तर मग तोच घेईल मग. तर आता इथे भेटला नाही आहेत, बघूयात चला. हे बघा, एक दोन बघितले मी इथे माईक, पण ते मला पण नाही आवडले.
दाखव बाबा, दाखवा बाबा.
हे बघा, दोन माईक होते आणि
इथंच लावायचं आहे असं ते खराब.
नाही नाही, तो पण आहे आणि हा पण आहे.
साधा फोन आणि तुमचा ॲपलचा फोन, दोन्ही पण फोन तुम्ही इथे दोन्ही पण
दोन्ही पण आहे का?
बोलून दाखवा ना, असं दाखवा ना, असं दाखवा ना त्यांना, दाखवा.
फोनला तुम्ही इथे कनेक्ट करू शकतात. पण माईकची साईज थोडी मोठी होती.
तिथे ठेवा ना.
म्हटलं मग चला नको, आता बघूयात. माझे मिस्टर काय बोलले, मी ऑनलाईन मागवलेला आहेत ना, तो बघूयात कसा भेटतो आपल्याला.
इस फोन में बैठेगा क्या ये?
तर मग आता तो पण तुम्हाला पुढे दाखवलंच.
यहाँ पे लगाने वाला है ना? नहीं नहीं.
आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण की घरी गेल्याच्या नंतर मी काही नंतर व्हिडिओ शूट नाही केला आणि दुसऱ्या दिवशी हा सकाळचा व्हिडिओ आहे. तर अर्जंटली माझ्या मुलीचं आहेत ना खूप छाती अशी दुखत होती स्कूलमध्ये, तर मग तिला आम्ही घरी घेऊन आलो. 11 वाजताच घरी आणलं आणि डायरेक्टली इकडे शॉपमध्ये आलो हॉस्पिटलला. तर इथे हॉस्पिटलला गेल्याच्या नंतर इकडे आम्हाला सांगितलं की तुम्ही एक तिचे रिपोर्ट वगैरे काढून घ्या, म्हणजे छातीचं चेकअप, रक्ती लघवी चेकअप हे सर्व सांगितलं. तर म्हटलं मग चला चेकअप करून घेऊया तिचं सर्व, तिला काय होतं काय नाही, कारण की तिचं आहेत ना अशी ती राहून राहून सारखी बोलत असते की छाती दुखते छाती दुखते. तर म्हटलं काही प्रॉब्लेम असेल. आणि सुरुवातीला पण एक दोन वेळा हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, तर तिथं काय सांगितलं की मुलं काय करतात, चिप्स वगैरे कुरकुरे वगैरे खातात, तर मग प्रॉब्लेम होतात त्यांच्यासोबत. पण म्हटलं नको, आता छोटी आहे, थोडक्यात थोडं बघून घेऊयात, नंतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला तर काय करायचं, तिला पण त्रास होईल ना. तर मग म्हणून मग तिला इथे हॉस्पिटलला घेऊन आलेलोत. आणि हे बघा, तिच्या आता इथे रक्तलघवी किंवा छातीचे जे रिपोर्ट आहेत, एक्सरे वगैरे ते इथे काढून घेत आहोत आम्ही. तर इथे काही व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं, पण म्हटलं थोडं थोडं काढूयात, तुम्हाला दाखवूयात, कारण की वरती कॅमेरा धरायचं म्हटल्यावर मग ते ओरडत होते की इथे शूटिंग काढू नका म्हणून. तर हे बघा, इकडे तिला आतमध्ये आणलं होतं आता छातीचे एक्सरे वगैरे काढण्यासाठी. तर तिला सांगितलं कपडे चेंज कर, पण ती काही ऐकत नव्हती. मम्मी कशी काय कपडे काढू, म्हटलं मग ठीक आहे चला आता हिचे कपडे काढून घेऊयात. तर तिला वरती असं एक टी शर्ट घालायला दिलं आणि टी शर्ट घालून मग एक्सरे काढणार होते. हे बघा.
मम्मी काय मोठे काढू काढू.
दुसरं सर काय किती ओरची.
इथं बस. शर्ट काढून घ्या ना, काय नाही.
पाय खाली कर तू, पाय खाली कर. पाय खाली करा.
ते टी शर्ट वरून समजेल का? टी शर्ट काढून घ्या का नाही?
हो.
हा, तेच ना.
बस, आता हलू नको हा. तोंड बंद. कसली
भीती वाटते, भीती.
घाबरती कशाला? काय इथं?
चलो यार.
चला.
नको ना माझं काना.
आणि हे बघा, आता एक्सरे काढून झाले होते आणि त्यानंतर तिचं ब्लड घेत होते. युरिन मी तर त्यांना आणून दिलं आणि इथं ब्लड घेण्याचं काम चालू होतं. तर ती इतकी गागत होती, कारण की म्हणजे खूप कसं छोटे मुलं थोडं घाबरतात आणि तिची ही पहिलीच वेळ, कधीच तिला म्हणजे लहानपणापासून असं कधी काही ब्लड वगैरे नाही काढलं किंवा इंजेक्शन वगैरे नाही मारलेलं, तर खूपच ती म्हणजे रडत होती. आणि म्हणून मग कसं असतं, डॉक्टर का बोलल्या, तुम्ही आई आहेत, तुम्ही बाहेर थांबा. आणि डायरेक्टली मला बाहेर काढून दिलं आणि मधून लॉक करून घेतलं. आणि मला पण खूपच म्हणजे असं हे वाटत होतं की माझी मुलगी मध्ये गेली आहेत. आईचा जीव कसा किती हळवा असतो, तसं वडिलांचं काही नाही. तर मग माझे मिस्टर आणि ज्या सिस्टर वगैरे होत्या त्यामध्ये तिचं ब्लड घेत होत्या. आणि हे बघ, आता घेऊन झालं आहेत, आलो बाहेर. आणि ती मला बोलती, मम्मी तू का नाही आली, तसं ते चाललं होतं मला, तू यायला हवं होतं असं तसं. तर म्हटलं ठीक आहे बेटा, जाऊ देत. आणि आता इथं सर्व ब्लड, युरिन वगैरे सर्व टेस्ट केल्या, तर रिपोर्ट येणार आहेत उद्या सकाळी 9-10 वाजता येतील. तर उद्या सकाळी पुन्हा येऊ, तुम्हाला नक्की सांगेल की काय झालं म्हणजे मुलीला वगैरे माझ्या. तर आता चाललो आहोत घरी आणि बाहेर पाऊस पण खूप सारा पाऊस आहे.
काय काय केलं एवढं त्यांनी? छातीचं रक्त आणि ते रक्त ते काय चेक करायला लागतो?
मग त्याचे ब्लड ग्रुप पाहतील.
हा का?
काही इन्फेक्शन आहे का ते पाहतील.
छातीचं काढलं म्हणजे बाद झालं ना.
छातीमध्ये येतं, पण मग इन्फेक्शन पाहते ना, white blood count, red blood count किती आहे, काय आहे. व्हाईट ब्लड काउंट वाढलं म्हणजे काहीतरी इन्फेक्शन झालंय. मग त्याच्यानंतर टुडी टुडी बिडी करून घ्या त्यानंतर रिपोर्ट ECG करायला.
काव्या, आता अजिबात बाहेरचं अजिबात नाही. गप नाही खरंच. काही नाही होत अगं, रक्त परत नवीन येतं, उद्या परत दुसरं रक्त नवीन येईल. चाल पळ चाल.
या माझ्या मुलीचं असं म्हणणं की मम्मी त्यांनी खूप सारं रक्त घेतलं, माझं रक्त संपलं, तर ती खूप रडत होती. म्हटलं अगं वेडाबाई, रक्त जे घेतलं ना ते पुन्हा उद्या नवीन पुन्हा तयार होईल. तर मग तरी ती ऐकत नव्हती. ती बोलायची मम्मी खूप रक्त गेलं माझं, खूप रक्त घेतलं. तिचं काही चाललं होतं, कारण छोटे मुलं असतात, इतकं काही समजत नाही. आणि हो, तुम्हाला मी बोलली होती की माझं पार्सल घरी येईल माईकचं, तर हे बघा हे पार्सल आलं आहेत. आता तुम्ही स्वतः बघा हे पार्सल काय आहेत म्हणून. बघा किती मस्त पार्सल आहेत ना. मी काय मागवलं होतं इथे, माईक मागवले होते. हां, एक 1500 रुपयाचे माईक होते. तर त्या माईकच्या ऐवजी बघा पार्सलमध्ये काय पॅकिंग आलं आहेत. वरती लिहिलेले माईक आहेत आणि त्याच्यामध्ये आहेत ब्रा, म्हणजे स्लीप, मुलींची स्लीप आहेत. तर अशी फ्लिपकार्टची, म्हणजे जे फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं, तर अशा सुविधा असतात फ्लिपकार्टच्या. तर प्लीज फ्रेंड्स, अगर कोणी जर कोणी फ्लिपकार्टवरनं काही मागवत असेल तर मागवू नका. हे बघा, अशा वस्तू येतात. तर एक 1500 रुपयाची छोटीशी एक तिथे आली आहेत, ब्रा आली आहेत, स्लीप आली आहेत. तर बघा तुम्ही.
म्हणजे याच्या वेगळी वस्तू आहे का? माईक होते.
अरे, त्याच्या माईकचा उल्लेख नाही काय?
बाई, किती वेड्यावानी.
टाकेल, पण मग याच्यात बरं झालं.
मग बघा, शूटिंग चालू होती ना केव्हाची.
Wireless micro with charging case.
मग.
याच्यावर लिहिलेलं वेगळं आहे, मला वेगळं असेल.
माल वेगळा, त्याच्यावर लिहिलं वेगळं.
आणि दुसरं म्हणजे बरे झाले पैसे सुरुवातीला पे नव्हते केलेलेत. आणि दुसरं म्हणजे इथे व्हिडिओ पण चालू होता. माझे मिस्टर असेच बोलले की व्हिडिओ काढून घे म्हणून, कारण की इतकी महागाची वस्तू घ्यायची आहेत, मग व्हिडिओ काढ. तर बरं झालं व्हिडिओ काढला आणि त्याच्यामध्ये वस्तू वेगळी निघाली. आता हा व्हिडिओ पण मी त्यांना सेंड करेल आणि ही जी वस्तू आहे ही वस्तू परत पुन्हा आम्ही रिटर्न करूया. तर खरंच फ्लिपकार्टवरनं काही मागू नकात, असं फेक असतं.